नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खास म्हणून आता जे सध्या खुरपणी वगैरे चालू आहे आपले, आपण कापूस लावला आहे, तूर लावली, बाजरी वगैरे लावलेली आहे, सोयाबीन असेल काहींची, तर यासाठी गवत काढण्यासाठी आपल्याला कि- किंवा खुरपणीसाठी सध्या माणसं वगैरे कमी भेटतात. तर त्यासाठी तुम्हाला एक नवीन अ, नवीन इन the sense की बऱ्याच शेतकऱ्यांना ऑलरेडी ते माहिती आहे, पण अ, ज्यांनी घेतलेलं नाही त्याचा वापर खूप जास्त बेस्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो काय आहे ते. हे बघा, अशा प्रकारचं सायकलचं कोळपं आहे. ते खाली इथे ते पास आणि हे बघा, पास आणि मोगळ्या टाईपमध्ये त्याला दोन्ही पण गोष्टी आहेत. तर तुम्ही असं या टाईपमध्ये असं लोटू शकता, म्हणजे तुमचं ते गवत जे आहे, सरकीच्या शेजारचं गवत असू द्या, तुरीच्या शेजारचं गवत, ते पूर्णपणे नष्ट होऊन जाईल त्याने. तर मित्रांनो, हे जास्त महागाचं पण नाही आहे, फक्त पंधराशे रुपयामध्ये येतं. तुम्हाला कुठेही तुम्ही महाराष्ट्रात असाल, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला ते त्याची आयडिया दिली जाईल, तुम्हाला कुठे भेटेल वगैरे. आणि जर तुम्ही जवळपास बीड जिल्ह्यामध्ये आहात तर तुम्हाला ते होम डिलिव्हरी पण केली जाईल आमच्याकडे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.